माढा लोकसभेच्या उमेदवारीबाबत तिढा कायम असताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी आता प्रचारासाठी अजून दोन सदस्य बाहेर काढल्याचं दिसतंय. त्यामुळे मोहिते पाटील आता माघारीच्या मनस्थितीत नसल्याचं वातावरण बनू लागलंय. भाजपकडून उमेदवारी मागितलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या निर्णयाची वाट न पाहता आपला प्रचार सुरू केलाय. धैर्यशील मोहिते पाटलांनी करमाळ्यातून आपल्या प्रचाराला सुरुवात केल्यानंतर आता त्यांच्या परिवारातील आणखी दोन व्यक्ती प्रचारासाठी बाहेर पडलेले आहेत. बुधवारी धैर्यशील मोहिते पाटील सांगोला तालुक्यात दौरा करत आहेत. गेल्या वेळच्या निवडणुकीवेळी सांगोला हा निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीर उभा असल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. कायम दुष्काळी असणाऱ्या सांगोल्यात पाण्याच्या मोठ्या योजना आणल्यानं निंबाळकर यांना इथं चांगलं वातावरण आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील हे निंबाळकरांच्या बाजूनं जोरदार प्रचार करत आहेत. आता धैर्यशील मोहिते पाटील सांगोल्यामध्ये आले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या दौऱ्याची सुरुवात सांगोला शहरापासून त्यांनी केलेली आहे. वासूद, जवळा, घेरडी, पार, डिकसळ, वाणी, चिंचाळे, वाकी, आलेगाव, मोडशिंगी, वाढेगाव या गावांचा दौरा करून रात्री पुन्हा ते सांगोला शहरात परतणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलत बंधू शिवतेजसिंह मोहिते पाटील हे गुरुवारी माढा तालुक्यातील वाकाव, माढा, उंदरगाव, कापसेवाडी, माणेगाव, धानोरे आणि कुर्डुवाडी या गावांचा दौरा करणार आहेत. तसंच एका बाजूला मोहिते पाटील यांनी प्रचाराचा धडाका सुरू केला असतानाच आता आघाडीतून sharad pawar कोणाला उमेदवारी देणार याकडे लक्ष लागून राहिलंय. मोहिते पाटील जर तुतारी घेऊन निवडणूक लढवण्यास तयार असतील तर उमेदवाराच्या शोधात असणाऱ्या sharad pawar हे ही संधी सोडणार नाहीत. आता निर्णय मोहिते पाटील यांना करायचा असून भाजपकडून उमेदवारीचा बदल होणार नसेल तर मोहिते पाटील यांना भाजप सोडून पुन्हा पवार यांच्याकडे परतवावं लागणार आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
लोकसभा मतदारसंघात आपण असेल, शिवबाबा असतील यांनी दौरा सुरू केलेला आहे. काय नक्की यामागचं कारण आहे?
माझ्या कुटुंबातली सगळी लोकं, मी स्वतः माढा मतदारसंघात फिरतोय. आम्ही लोकभावना काय आहे, जनतेची मागणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी फिरतोय सगळ्या मतदारसंघामध्ये.
काल फडणवीस साहेबांनी रामराजे असतील, खासदार निंबाळकर असतील, जे भाजपचे उमेदवार, त्यांची बैठक घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला काय तसं निमंत्रण किंवा निरोप काय आहे का किंवा नाराज चर्चा?
No comments.
काय लोकांचं काय कौल काय येतो किंवा काय जनमत काय म्हणतात लोक, काय म्हणतात
कौल काय आहे?
तुम्ही बघतायच,
मग तुम्हाला काय म्हणतात?
तुम्ही बघतायच, तुम्ही बघतायच काय आहे ते.
लोक म्हणतात तुतारी घ्या, तुतारी घेणार का?
तुमची उमेदवारी फायनल असणार आहे.
मी फक्त आता लोकांची जनभावना जाणून घेतोय.
यानंतर निर्णय जाहीर केला.
निर्णय कधी होणार उमेदवारीचा?
मी फक्त लोकांची जनभावना जाणून घेतोय.
लोकांना तीच उत्सुकता आहे, तुम्ही उभारणार का नक्की?
मी फक्त आता लोकांची जनभावना घेतोय.
ठरलंय तर का आपलं?
फिरून तर होत्या माझं,
काय लोकांचं
ठरलंय काय?
दोन फेऱ्यात ठरलं काय नाही
ठरलंय काय भैया?
<laughs> आमचं
ठरलंय,
ठरलंय काय?
ठरलंय असं टॅगलाईन.
दोन फेऱ्या फिरून झालेत तुमच्या.
लोकांचं मत काय होते?
फिरून तर होत्या माझं सगळीकडं. फिरून झालं की मग सांगतो मी.
चर्चा अशी की भाजपवर दबाव वाढवायचा आहे की वेगळी वाट नवीन शोधायची आहे?
मी ह्या विषयावर काहीच बोलणार नाही. मी सध्या जनभावना जाणून घेतोय. पूर्ण माझे दौरे सगळे संपल्यानंतर मग मी सांगेन.
ठरलंय काय?